भाऊ आज भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं काम आहे ते गाडवासारखा असं एकंदरीत संबोधन केलं ते देशवासा गाढव आहेत त्यांना आता इथे चपलीनी तोंडावर चपऱ्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेले आहे ह्याच्या पुढं कोण आपलं अव बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही कोंड खालायचं नाही चपलेने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने तैला या ठिकाणी विष वकण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमान पद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान ही तोंड टाकून फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी तैसे आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे खासदार दररोज लोकसभेमध्ये एकच मागणी आहे की पुलवामा हल्लामध्ये जो हल्ला झाला त्याचे आरोपी आज सगळ्यात मिळालं आहे ऑपरेशन सिंदूर जे तुम्ही गाजावाजा करताय पंतप्रधानांनी समोर येऊन उत्तर दिलं पाहिजे तुम्ही बघा गोवालेचं भाषण बघा सावंतजीचं भाषण बघा प्रियंका गांधींचं भाषण बघा आपल्या खासदार ताईंचं भाषण बघा ह्या लोकांनी कुठेही सैनिकांना अपमानपण असं बोललेलं नाही ना जे सोलापूर शहरामध्ये सासू आणि जावाईचं आंदोलन जा झालं देवेंद्र कोटे जे आंदोलन केलं त्यामध्ये भारतीय पार्टी जनता पार्टी पार्टीला कुठे अध्यक्ष दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक दिसत नाहीत भारतीय जनता पार्टीचे दुसरे कोणी आमदार दिसत नाहीत मला वाटलं ते सुधारले असतील आमदार झाले असतील पण आणखी ते बालिश येतं मला वाटतंय तुम्हाला जर काही बोललं करायला नसेल तर इकडे या आम्ही तुम्हाला सांगतो ताई काय बोललेले आहेत अख्ख्या देशामध्ये तईंच काल भाषण गाजलं देशामध्ये तरी वाहवाह झाली हे बहुतेक यांना पचलं नाही वाटत कोटे परिवाराला त्यामुळे वेगळं आंदोलन काहीतरी मी शहरामध्ये करतो असं दाखवण्याचं बालिशपणाचं ह्या ठिकाणी कारनामा करण्याचं देवेंद्र खोटे यांनी त्यांच्या सासूने ह्या ठिकाणी प्रयत्न केलाय त्यांच्या मध्ये शिंदे साहेब असतील तई असेल किती विष आहे ते विष वाकण्याचं काम देवेंद्र आणि त्यांच्या परिवाराने या ठिकाणी केल्यासारखं मागणी आहे की लोकसभेमध्ये येऊन मोदी साहेबांनी उत्तर दिलं पाहिजे जे अपेक्षित आहे ह्या जनतेला ह्या देशातल्या लोकांना अपेक्षित आहे तिकड संसद भवन चालू आहे तुम्ही बाहेर देशामध्ये फिरता अव तुम्ही देश वाऱ्यावर सोडता आणि परदेशी देवरे करता या देशामध्ये दे काय हा लोक हे बघा म्हणून हे खऱ्या अर्थ त्या ठिकाणी भाषण चालू ऑपरेशन सिंदूर मध्ये अध्यक्ष सैनिक हे सैनिक आहेत त्यांचा सन्मान त्यांचा उंची वाढवचा त्यांनी भाषण केलेलं आहे आणि देशातल्या लोकांना नागरिकांना कळावं मोदींनी उत्तर द्यावं त्यात आता अनेक खासदारांनी त्या ठिकाणी मागणी केलेली आज भाजपाचं आंदोलन झालं एकंदरीत भाजपाचं आंदोलन भाजपाचं आंदोलन झालं त्यांचं जे काम आहे ते गाडवासारखा असं एकंदरीत संबोधन केलं गेलं स्वतः गाडव आहेत त्यांना आता इथे चपलीनी तोंडावर चपल्यात बसलेले आहे आमच्या महिलांनी त्यांना चपलीनी तोंडावर आणलेलं आहे ह्याच्या पुढं कोण आपलं अहो बाकीचे बी आमदार आहेत शहराचे अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत ते असं वचा वचा करत नाहीत तुम्हाला कुठेही तोंड खालाच नाही चपलेने मार खालायचं हे सवय लागले तुम्हाला आणि म्हणून तुम्ही ज्या पद्धतीने ठिकाणी विष वकण्याचं बोलण्याचं काम करता त्यांचं भाषण ऐका कुठेही सैनिकाला त्यांनी अपमान पद बोलले नाही त्यांची मागणी आहे की मुख्य पंतप्रधान जी तोंड डकून फिरतात त्यांनी सभागृहामध्ये येऊन उत्तर द्यावं अशी तैसे आणि संपूर्ण देशातल्या खासदारची मागणी आहे तमाशा तरीच करतायत गेले वर्षभर वर झालं कुठलंही कार्य हँग करायचं जे जुने आमदार आहेत त्या आमदारला जे मी किती खरा आमदार आहे तुम्ही तर आज पण काँग्रेसचे पाणी भरलात शिंदे साहेब वगळता जर परिवार काढलं तर ते काय करले असते सगळ्या सोलापूर शहराला माहित आहे त्यामुळे आपलं कोण सांभाळून देवेंद्र तर बघ